आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. भारतीय कृषी अनुसंधान परिषद, नवी दिल्ली पुरस्कृत डी वाय पाटील एज्युकेशन सोसायटीचे कृषी विज्ञान केंद्र, तळसंदे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथे भाकृ अनुप I C A R कृषी पदवीधर आहात, उद्योजक व्हायचंय तर जॉईन करा Agri Clinic Agri Business Centre course A C N A B C आणि व्हा यशस्वी कृषी उद्योजक. प्रवेश सुरू. कृषी विज्ञान केंद्र, तळसंदे, कोल्हापूर येथे मॅनेज हैदराबाद यांच्यातर्फे घेण्यात येणारे A C and A B C प्रशिक्षणाच्या नवीन बॅचचे आयोजन केले आहे. तरी खालील शैक्षणिक अर्हता पूर्ण केलेल्या इच्छुक प्रशिक्षणार्थ्यांनी दिलेल्या कागदपत्रांसह प्रवेश अर्ज भरण्यासाठी उपस्थित राहावे. शैक्षणिक पात्रता: कृषी पदवीधर, कृषी पदवीधर धारक, dairy diploma, B V S C, मुक्त विद्यापीठ, कृषी पदवीधर पदवीधारक, बारावी horticulture, N C V C, crop science पदवीधर पास झाल्यानंतर किमान एक वर्ष अंतर असणे आवश्यक आहे. कोर्स कालावधी पंचेचाळीस दिवस. प्रशिक्षणाचे फायदे: बँकेकडून वीस लाखांपर्यंत कर्जपुरवठा आणि त्यावर नाबार्डकडून खुल्या प्रवर्गासाठी छत्तीस टक्के तसेच महिला, एस सी आणि एस टीसाठी चव्वेचाळीस टक्के शासकीय अनुदान. व्यवसायासाठी लागणारा प्रकल्प अहवाल, प्रोजेक्ट रिपोर्ट पूर्णपणे मोफत. सोयी सुविधा: मोफत प्रशिक्षण तसेच निवास, भोजनाची मोफत व्यवस्था. निसर्गरम्य वातावरणात प्रशिक्षण घेण्याची संधी. तज्ज्ञ मार्गदर्शक. प्रकल्पास भेटी. आवश्यक कागदपत्रे: प्रमाणपत्र, फोटो, गुणपत्रक, सातबारा उतारा, आधार card, email, bank passbook, PAN card. प्रवेश सुरू. संपर्कासाठी रोहन साळोखे सर, फॅसिलिटेटर, कृषी विज्ञान केंद्र, तळसंदे. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी बारा शहाऐंशी चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पन्नास अकरा एकाहत्तर. भारत सरकार पुरस्कृत मॅनेज हैदराबाद यांच्या वतीने कृषी विज्ञान केंद्र, तळसंदे, कोल्हापूर येथे Agri Clinic and Agri Business Centre A C N A B C नवीन बॅचसाठी प्रवेश सुरू. पात्रता: B S C Agriculture, Horticulture, B S C Chemistry, Botany, Dairy diploma, Agriculture diploma, बारावी क्रॉप सायन्स. जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी धनराज कदम. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.